नमस्कार, मी माजी सैनिक विजय कातोरे. आज सर्व जनतेला मी एक संदेश देण्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. आजकाल आपण सोशल मीडियावरती बघतो, ऑनलाईन फ्रॉड हा खूप मोठा धंदा झालेला आहे आणि फेसबुक, OLX यांच्या माध्यमातून बरेच लोक जुन्या वस्तू खरेदी करत असतात आणि ह्या जुन्या वस्तू घेताना काही सैनिकांच्या पोस्ट या फेसबुकवरती आणि OLXवरती आपण बघत असतो की माझी पोस्टिंग झालेली आहे आणि मला माझी गाडी विकायची, मला माझा TV विकायचा आहे, मला माझा फ्रीज विकायचा आहे. आणि तो व्यक्ती आपले सर्व कागदपत्र त्या फेसबुकवरती, OLXवरती आपले कागदपत्रांचे प्रूफ टाकतो. माझी जनतेला एक विनंती आहे, सैनिकासाठी आपले कागदपत्र टाकणे, कुठेही सोशल मीडियावरती टाकणं हे बंधनकारक असतं. कुठलाही सैनिक आपल्या I कार्डचे फोटो, इतरत्र कुठल्याही डॉक्युमेंटचे फोटो कधीही सोशल मीडियावरती शेअर करत नाही. याच्यावरून आपण समजून जायचं की हा ऑनलाईन फ्रॉड करण्याचा धंदा आहे. कुठलाही सैनिक पोस्टिंग होताना आपली गाडी ऑनलाईन विकत नाही आणि ही जी फसवेगिरी चालू आहे, ही सर्व UP बिहारसारख्या राज्यातून चालवली जाते, जेथून तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्या लोकांचा शोध घेता येत नाही. म्हणून माझी जनतेला ही विनंती आहे की जिथंही कुठं सैनिकाची आपल्याला पोस्ट पडते की मला माझी गाडी विकायची आहे, ही गाडी 4 वर्षापूर्वीची मी 2 लाखाला विकतोय, 4 लाखाला विकतोय, अशा आमिषांना बळी पडू नका आणि सैनिकाचंही नाव बदनाम होऊ देऊ नका, कारण सैनिक असे कुठलेही प्रकार करत नाही, असे कुठलेही धंदे करत नाही. माझी सर्व जनतेला विनंती आहे की आपण ह्या डुप्लिकेट पोस्टपासून सावध राहावे आणि सैनिकांच्या नावाने येणाऱ्या ह्या पोस्टला आपण हाईड करावे आणि कुठलीही वस्तू विकत घेऊ नये. अन्यथा तुम्ही पुन्हा फसला तर सैनिकाला बदनाम करू नका, कारण सैनिक असे कुठलेही प्रकार करत नाही. हा व्हिडिओ मी खास आपल्या सर्वांना सावधान करण्यासाठी करत आहोत, कारण आत्तापर्यंत माझ्याकडे 5 ते 6 केसेस अशा आलेल्या आहेत की सैनिकांनी आम्हाला फसवलं, परंतु ऑन ग्राउंड तो व्यक्ती सैनिकही नसतो आणि त्या व्यक्तीच्या नावाने कुठेही त्याची युनिटही नसते. त्यामुळे आपल्याला सर्वांना पुन्हा एकदा मी सावधान करतो की अशा प्रकारच्या आपल्याला पोस्ट जरी मिळाल्या तरी आपण ती वस्तू खरेदी करू नये. हा आपल्याला सर्वांना माझा इशारा आहे आणि नम्रतेची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.